मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील दहिवडी कॉलेज दहिवडीच्या इयत्ता 11वी वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांनी गोंदवले दहिवडी रस्त्यावरील माने थर्मोकॉल म्युझियमला भेट देऊन म्युझियमची पाहणी केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उद्योजकतेबाबत प्रत्यक्ष अनुभव मिळावा, उद्योग विश्वाची माहिती व्हावी या हेतूने ही क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली होती, अशी माहिती कॉलेजचे उपप्राचार्य विष्णू मस्के यांनी मान चौफेर न्यूजला दिली आहे. याप्रसंगी उपप्राचार्य विष्णू मस्के सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक मारुती ढमाळ, मारुती ढाणे, श्रीमती सुवर्णा कोळी, श्रीमती अर्चना नलवडे, प्रकाश जाधव तसेच 80हून अधिक विद्यार्थी उपस्थित होते. माने थर्मोकॉल म्युझियम हे जगातील पहिले थर्मोकॉल म्युझियम असून उद्योजकतेची प्रेरणा देणारे आणि व्यावसायिक दृष्टिकोन निर्माण करणारे केंद्र आहे. या म्युझियममध्ये माने ग्रुप ऑफ कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि आदर्श गाव लोधवडेचे सुपुत्र आंतरराष्ट्रीय उद्योजक श्री रामदास माने यांच्या कार्याची आणि यशोगाथेची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी श्री रामदास माने यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांनी भेट दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे आभार मानले. या म्युझियमच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थी प्रेरणा नक्की घेतील असा विश्वास उपप्राचार्य श्री विष्णू मस्के यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना व्यक्त केला. या भेटीद्वारे विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेबद्दल नवी उमेद आणि दृष्टिकोन निर्माण झाला असल्याचे समाधान विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. शिक्षण संपल्यानंतर स्वतःचा उद्योग व्यवसाय उभारण्याची प्रेरणा मिळाल्याची भावना त्यांनी मांडली. या उपक्रमासाठी कॉलेजचे प्राचार्य, उपप्राचार्य तसेच सर्व शिक्षक वर्ग यांनी विशेष सहकार्य केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.